पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत केअरटेकरचं काम करणाऱ्या एका तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. ज्या व्यक्तीच्या घरी तरुणी केअरटेकरचं काम करत होती त्याच व्यक्तीने तिच्यावर घरात व लॉजवर नेऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आता प्रवीण बंब नावाच्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूळची अहमदनगर जिल्ह्याची रहिवासी असलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणीची आई वडिलांचे अपघाती निधन झाले होते. या निधनानंतर तरुणीने तिच्या आजीसोबत राहायला सुरुवात केली. मात्र कोरोनाच्या महामारीत तिच्या आजीचे देखील निधन झाले होते. त्यानंतर तरुणीचा सांभाळ तिच्या चुलत मामाने करायला सुरुवात केली होती. चुलत मामाकडे राहण्यास गेल्यानंतर तरुणीने एका एजन्सीमार्फत पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात केअरटेकरची नोकरी करायला सुरुवात केली होती. या ठिकाणी तिला एका घरात दोन महिलांचा सांभाळ करायचा होता. हे काम करत असतानाच मालकाची तिच्यावर वाईट नजर पडली आणि त्याने तिला लॉजवर नेत बियर पाजून तिच्यावर बलात्कार केला होता. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणीने चार महिन्यापूर्वी आरोपीच्या घरी कामास सुरुवात केली होती. या दरम्यान पत्नी घरी नसल्याची संधी साधत आरोपीने तरुणीला बेडरूममध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार केला. तसेच या घटनेची कुठेही वाच्यता केल्यास गळा दाबून तुला मारून टाकीन अशी धमकीही दिली होती. यानंतर आरोपीने तिला कारमध्ये जबरदस्ती बसवून सिंहगड रोडने खडकवासला धरणाच्या पुढे एका लॉजवर नेले. यावेळी आरोपीने लॉजवर तरुणीला मारहाण करत जबरदस्ती बिअर पाजून तिच्यावर अत्याचार तसेच या घटनेची कुणालाही माहिती दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. दरम्यान आरोपीच्या या सततच्या छळाला कंटाळून पीडित तरुणीने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार केली. या तक्रारीनंतर आरोपी प्रवीण बंब याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.